नमस्कार, मी ऋतुजा कदम. या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. बातम्या सविस्तर पाहणार आहोत आणि सुरुवातीला बीडमधून एक महत्त्वाची बातमी. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी बीड जिल्ह्यामध्ये काँग्रेसची सद्भावना पदयात्रा सुरू झाली आहे. मस्साजोग या ठिकाणावरून पदयात्रेला सुरुवात झालेली असून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार रजनी पाटील या पदयात्रेमध्ये सहभागी झाले. संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन सपकाळ या पदयात्रेमध्ये सहभागी झाले. पक्षामधील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ सुद्धा या यात्रेमध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. तर सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी बीड जिल्ह्यामध्ये आज काँग्रेसच्या या सद्भावना पदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ही पदयात्रा आता सुरू झालेली आहे. मस्साजोग या गावातनं पदयात्रेला सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये हर्षवर्धन सपकाळ, खासदार रजनी पाटील सुद्धा सहभागी झालेले आहेत. काँग्रेसचे इतर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ या पदयात्रेमध्ये सहभागी झाले. दरम्यान काँग्रेसची एकावन्न किलोमीटर सद्भावना पदयात्रा सुरू झालेली असून वाईट प्रवृत्तीविरोधात लढा लढणार असं हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय. तसंच संतोष देशमुख यांना शहीद शब्द लावावा असंही सपकाळ यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान आज नेकनूर इथे यात्रेचा मुक्काम असणार आहे.
मृतक हा शब्द त्यांच्या पुढे लावतो, त्यांना हत्या करण्यात आली हा लावतो, त्यांच्यातून चांगलं त्याच्यातून काही झालेलं नाही, त्याच्यामध्ये माणसाची मनं खराब झालेली, एका परिवाराची अपरिमित त्यांचं नुकसान झालेलं आहे. मात्र आपण धडा शिकवण जी आहे, एक धडा या त्यांच्या बलिदानाच्या आणि त्यांच्या हत्येच्या निमित्ताने घेतला पाहिजे. आणि यापुढे पैशाच्या राजकारणाच्या टोळीच्या माध्यमातून एक एक होऊन महाराष्ट्रात होता दिवशी आपण करू, त्या दिवशीच त्यांना आपण शहीद म्हणू शकू.
तर या यात्रेच्या संदर्भातील माहिती देण्यासाठी आपल्यासोबत स्वानंद पाटील आहेत. स्वानंद, आज नेकनूर या ठिकाणी यात्रेचा मुक्काम असेल. यात्रा सध्या मस्साजोग या गावामध्ये पोहोचलेली आहे. सगळं या यात्रेचं नेमकं स्वरूप कसं आहे आणि अगदी काही वेळापूर्वी हर्षवर्धन सपकाळ हे सहभागी झालेले असून त्यांनी देशमुख कुटुंबियांची भेट सुद्धा घेतली आहे.
ऋतुजा, आपण बघितलं तर ही जी सद्भावना यात्रा आहे काँग्रेसची, ही सद्भावना पदयात्रा दोन दिवसाची असणारी, साधारण पन्नास किलोमीटरचा हा प्रवास जो आहे हा पायी सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते आणि नेते करणार आहेत. काही वेळापूर्वीच आपण बघितलं तर हर्षवर्धन सपकाळ यांनी संतोष देशमुख यांच्या परिवाराची भेट घेतली. आधी त्यांनी त्यांच्या आईची, पत्नीची, मुलीची भेट घेतली आणि त्यानंतर त्यांनी जे आहे ते माध्यमांशी संवाद देखील साधला. आता ही जी यात्रा आहे ही आता मुख्य रस्त्यावरून मार्गस्थ झालेली आहे. आपण जर बघितलं तर गेल्या तीन महिन्यापासून या ठिकाणी विविध पक्षाचे नेते कार्यकर्ते भेट देत होते. न्याय संतोष देशमुखांना न्याय मिळावा ही एकच मागणी त्या सगळ्यांकडून आहे. आणि त्याच दरम्यान आपण बघितलं तर काँग्रेसची ही सद्भावना यात्रा आज सुरू झालेली आहे. आज ही सद्भावना यात्रा जी आहे ही नेकनूर येथे मुक्कामी असणार आहे. आणि त्यानंतर उद्या सकाळी नेकनूर पासून ते पुन्हा बीडचा प्रवास करतील आणि बीडमध्ये आल्यावर जे आहे विविध जे महापुरुषांचे पुतळे आहेत त्यांना अभिवादन करून या या ज्या यात्रेचा समारोप होणार आहे. दरम्यान जर आपण बघितलं तर सपकाळ यांनी मागणी केली की आरोपींना फाशीच व्हायला पाहिजे, कारण हा जो संपूर्ण प्रकार आहे अत्यंत वाईट पद्धतीने झालेला आहे आणि त्याच अनुषंगाने ही यात्रा म्हणजे या या प्रवृत्तीला विरोध करण्यासाठीच आणि कुठेतरी सद्भावना लोकांमध्ये जागावी असा या यात्रेचा मुख्य उद्देश असल्याचं सपकाळ म्हणाले आहेत. या यात्रेमध्ये काही वेळापुरते का होईना जे धनंजय देशमुख आहेत, संतोष देशमुख यांचे भाऊ, त्यानंतर मुलगी वैभवी आणि मुलगा विराज या हे देखील सामील झालेले आहेत. काही वेळ काही अंतराकरता ते या यात्रेत सामील असतील आणि ते पुन्हा मस्साजोग येथे परत येतील. ऋतुजा.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.